मांड्यांचा थाईचा भाग जर लवकर कमी करायचा असेल तर ह्या एक्झरसाईज कंपल्सरी करायचा आहे तुम्हाला. डेली तुम्ही वन मिनिट ते टू मिनिट्स ह्या एक्झरसाईज करू शकता. एकाच ठिकाणी उभा राहायचं आहे, एका पायात थोड्याशा दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं आहे, हाता हँड वॉकिंग करायचं आहे. त्याने तुमचे नी फोल्ड करायचं नाही पण यामध्ये, नाहीतर थाईचे इंचेस कमी होणार नाही आहेत. कमीत कमी काउंटिंग ट्वेंटी ते थर्टी तुम्हाला स्वतःची काउंटिंग स्वतः करायची आहे यामध्ये पूर्णतः. रिलॅक्स व्हा. हा व्हिडिओ लाईव्ह क्लासमधला आहे. यामध्ये तुमचे हाताचे इंचेस कमी करण्यासाठी एक्झरसाईज व छोटे छोटे आता सध्या सर्वांना जे पेन चालू आहेत त्याच्यासाठी ह्या एक्झरसाईज आहेत. कसलाही आजार असू दे, तुम्ही ह्या बसून एका ठिकाणी ह्या एक्झरसाईज करू शकता आणि ह्या स्टेपचे काउंटिंग तुम्ही ट्वेंटी फिफ्टीन घेऊ शकता. यामध्ये हातांना स्ट्रेच करायचं आहे, फिंगर्सला पूर्ण दंडाच्या भागापासून ते तळ हातापर्यंत फुल स्ट्रेचिंग होते ह्या एक्झरसाईजने. होल्डिंग मात्र कंपल्सरी घ्या, समोर पुश करा दोन्ही हात. होल्डिंगची काउंटिंग टेन घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या, बॉडी पूर्ण ढिल्लं सोडून द्या, श्वास घ्या. ही स्टेप रिपीट. रिपीटमध्ये फक्त दोन्ही हात वरती घ्यायचे, हातांचे तळवे टाळूला स्पर्श झाले पाहिजेत. परत वरती फुल स्ट्रेचिंग, पाठीचा मणका सरळ स्ट्रेच, फुल स्ट एकदम फुल स्ट्रेचिंग करायचं आहे. दोन्ही हातांना पाठीचा मणका सरळ स्ट्रेट. काउंटिंग याची फिफ्टीन ते ट्वेंटी घेऊ शकता तुम्ही. यामध्ये पण होल्डिंग घ्यायचं आहे, श्वास भरून घ्यायचा आहे. होल्डिंग घ्या. वन टू, बॉडीला वरती खेचण्याचा प्रयत्न करा. Three four five six seven eight nine ten. Body पूर्ण ढिलं सोडून द्यायचं आहे, सावकाश ढिलं सोडून द्या. याच्यामध्ये तुम्हाला काउंटिंग वाढवायचे असेल तर तुम्ही वाढवू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. रिलॅक्स. प्रत्येक एक्झरसाईजमध्ये टेन सेकंडचा ब्रेक घ्या कंपल्सरी. कसलेही आजार असू दे, तुम्ही ह्या आजारपणात ह्या एक्झरसाईज तुम्ही करू शकता. ज्यांनाही शोल्डर पेन जास्त आहे त्यांनी मात्र स्किप करा. दोन्ही हातां दोन्ही हात फोल्ड करा. यामध्ये कुब्बडचा भाग, दंडाचा भाग कमी होतो. याचे पण काउंटिंग फिफ्टीन ते ट्वेंटी घेऊ शकता तुम्ही. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax.
रिलॅक्स झाल्यानंतर कंपल्सरी होल्डिंग घ्या. यामध्ये पण चेस्ट समोरच्या बाजूला, फिंगर्समध्ये जास्तीत जास्त अंतर घ्या, पूर्ण स्ट्रेचिंग झाली पाहिजे. One two three four five six seven eight, relax. यानंतर स्टेप चेंज. दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवा, फोल्ड करा, चेस्ट समोरच्या बाजूला येऊ द्या. ओपन क्लोज करायचं आहे हात फोल्ड करून. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen ट्वेंटीला holding घ्या. चेस्ट समोरच्या बाजूला. वन टू, होल्डिंगची पण काउंटिंग घ्या. Three four five six seven eight nine ten. Relax. Body ढिलं सोडून ह्या एक्झरसाईजच्या नंतर दोन्ही हात वरती घ्यायचे आहे. चाइल्ड पोजची स्टेप करायचं आहे. बॅकला गेल्यानंतर दोन्ही हात पंजे आतल्या बाजूने ठेवायचे आणि हिप पूर्ण उचलायचं आहे.
श्वास पूर्ण भरून घ्यायचा आहे.
हिप उचलल्यानंतर मान पाठीमागे सोडायची आहे.
बॉडीला स्ट्रेचिंग करण्यासाठी दोन्ही हात वरती सरळ स्ट्रेट या समोर झुका.
श्वास सोडत समोर झुकायचा आहे. श्वास भरत वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर श्वास घ्यायचा आहे. परत दोन्ही हात मागे घेताना श्वास सोडत मागे झुकायचा आहे.
जास्तीत जास्त स्ट्रेचिंग वन,
वन बॅक, दोन्ही हातांचे तळवे आतल्या बाजूला घ्या, हिप उचला, मान पाठीमागे सोडा.
हिप उचला. श्वास पूर्ण भरून घ्यायचा. श्वास सोडत समोर झुका.
टू, फ्रंटला समोर झुका, श्वास सोडत. परत श्वास भरत वरती या.
थ्री, बॅक.
थ्री, परत श्वास घ्यायचा सेंटरमध्ये आल्यानंतर परत सोडत पाठीमागे झुकायचं आहे.
श्वास सोडत उचला वरती. जास्तीत जास्त वरती उचलायचे आहे.
फोर, बॉडीला फुल स्ट्रेचिंग होते आणि मनगट पण स्ट्रॉंग होतात ह्या एक्झरसाईजने.
Four, front.
तुम्हाला चक्रासन प्रॉपर करता येतं. मनगटांमध्ये, हातांमध्ये स्ट्रेंथ वाढते.
Six,
Six seven eight
seven, eight,
nine ten
nine,
ten fifteen twelve, तुमच्या जसं कॅपॅसिटी आहे त्याप्रमाणे करू शकता तुम्ही.
ten. Holding. या समोर समोर झुका. होल्डिंग.
श्वास भरून घ्या पूर्ण, होल्डिंग घ्या आता.
श्वास भरून घ्या. श्वास सोडत समोर झुका. स्ट्रेचिंग करा.
वन टू, बॉडीला स्ट्रेच करत राहायचं आहे.
येऊ द्या हात समोर. बॉडी समोर झुकू द्या.
पुढे पुढे हळूहळू हाताने सरकवत यायचं आहे बॉडीला.
पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Two three four five six seven eight nine ten.
श्वास
हळूवारपणे सावकाश वरती या. श्वास पूर्ण भरून घ्या.
परत एकदा श्वास भरा.
परत श्वास सोडत मागे झुकायचा आहे.
दोन्ही हात मागे. होल्डिंग.
हातांचे तळवे आतमध्ये घ्या.
श्वास सोडत वरती उचला.
उचला हिपवरती, जास्तीत जास्त हिपवरती उचलण्याचा प्रयत्न करा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
यामध्ये बी counting ten. One two three four five six seven eight nine ten.
दंडाचा पण भाग कमी होतो ह्या एक्झरसाइजने.
Relax.
Relax.
रिलॅक्स झाल्यानंतर डावा हात घ्या, उजव्या गुडघ्यावरती ठेवा.
श्वास. डावा हात
उजवा हात असा सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे. फिंगर्समध्ये अंतर घ्यायचं आहे.
गुडघ्यावरती ठेवा, उजवा हात वरती घ्या, उज डावा पाय जोडायचा आहे.
उजव्या खाल उजव्या बाजूनी पूर्ण stretching झालं पाहिजे.
One
एल्बोवरचा स्ट्रेट झाला पाहिजे. टेन ते फिफ्टीन काउंटिंग तुमच्या ह्याच्यानुसार घेऊ शकता तुम्ही.
three four five six seven eight nine ten.
One two three four five six seven eight nine ten.
Holding holding full stretch.
यामध्ये होल्डिंग घ्या, फुल स्ट्रेच करा.
फिंगर्समध्ये अंतर घ्या.
One two three four five
जेवढं तुमच्या बॉडीला stretch करता येईल तितकं तुम्ही करू शकता. One two three four five.
six seven eight nine ten.
Same opposite.
श्वास पूर्ण भरून घ्या. सेम अपोजिट. डावा हात उजव्या गुडघ्यावरती ठेवा, उजवा हात वरती.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen.
Two three four five six, full stretching होते. Seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen फिफ्टीनला holding, full stretch.
Holding full stretch.
One two three four five six seven eight nine ten.
One two three five. यामध्ये एकदा alternate change. एकदा डावा हात मागे ठेवायचा, एकदा उजवा हात.
Relax. तुमच्या का थोडीशी काउंटिंग पुढे मागे होते, माहिती देत असताना कोऑपरेट करायचं.
आपण फ्रंट मांडीवर ठेवण्याच्या ऐवजी पाठीवरती ठेवायचं.
अल्टरनेट चेंज घ्या यामध्ये. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen.
Two three four five six seven eight nine ten.
Relax.
One minute butterfly घ्या.
श्वास पूर्ण भरून घ्या. यानंतर बटरफ्लाय करायचा आहे.
One minute butterfly.
बटरफ्लायमध्ये Simple बटरफ्लायच करायचं आहे, पण तुमचे दोन्ही हात मागच्या बाजूला ठेवा.
Butterfly घेत असताना हँडची पोझिशन चेंज, पाठीमागे.
जवळजवळ तुम्हाला घरी वन मिनिट बटरफ्लाय करायचा आहे. यामध्ये काउंटिंगचा संबंध येणार नाही आहे.
हातांचे तळवे आतल्या बाजूने ठेवा.
तुमचं तुम्हाला वन मिनिट बटरफ्लाय करायचं आहे, तरी आम्ही टेन ते ट्वेंटी घेऊ.
जवळजवळ तुम्ही वन मिनिट हा butterfly करू शकता.
One two three, one minute करायचं आहे तुम्हाला.
thighs कमी करायचे असेल, पोटगीचा भाग, थाईजचा भाग जर कमी करायचा असेल तर ह्या पोझिशनमध्ये one minute exercise करायची.
Four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
already माझ्याकडे थाईचं प्रमाण कमीच आहे.
ज्या तुम्ही जर नवीन असाल तर थर्टी सेकंड घेतलं तरीही चालेल.
यामध्ये आता यामध्ये तुम्ही ओपन क्लोज केलं तरी बेली फॅटचे इंचेस कमी होतात. दोन्ही हातांनी नीला पुश करा दोन्ही हातांनी आणि क्लोज करायचं आहे, ओपन क्लोज करायचं आहे दोन्ही पायांना, बेलीचे इंचेस कमी होतात. यामध्ये पण ट्वेंटी काउंटिंग तुम्ही घेऊ शकता. One two three four five six seven eight. यानंतर दोन्ही हात नीवरती ठेवायचा आहे तुम्हाला.
दोन्ही हात वरती ठेवा, फ्रंटला समोर झुका, बटरफ्लाय पोझिशन.
नीला पुश करायचे आणि समोर झुकायचे. बटरफ्लायच्या पोझिशनमध्येच ठेवायचं आहे दोन्ही पण पाय.
दोन्ही हाताने पुश करा नीला मॅटकडे, तुम्ही फ्रंटला समोर झुका.
श्वास सोडत समोर झुका. मी काउंटिंग टेन घेईपर्यंत तुम्हाला तुमची स्ट्रेचिंग वाढवायची आहे. इनर थाईजला फुल स्ट्रेचिंग होते. One two three four five six seven eight nine ten.
Five nine
Relax. कोणत्याही आसनात बसून घ्या. यानंतर आपल्याला प्राणायाम पण करायचा आहे.
प्राणायाम.
रेग्युलर एक्झरसाईजची प्रॅक्टिस करा. Bye bye.